नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कार्वे येथे ज्येष्ठ नागरिक संघटनेची स्थापना. वाळवा तालुक्यातील कार्वे येथे अर्थक्रांती जीवनगौरव अभियानाअंतर्गत ज्येष्ठ नागरिक संघटना कार्यकारिणी फलकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्वे येथील भैरवनाथ मंदिरात ज्येष्ठ नागरिकांची सभा पार पडली. संघटनेचे कोषाध्यक्ष आर्यन मोहिते, तालुक्याचे अध्यक्ष डी पी सावंत यांनी संघटनेबाबत मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे प्राध्यापक इंद्रायणी पाटील यांनी महिलांच्या उद्धाराबाबत मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट किरण पाटील यांनी कायद्याच्या कक्षेतून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या कशा दूर करता येतील याबाबत मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे संघटनेचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील यांनी केंद्र सरकारकडे ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध मागण्या केल्या असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच तसेच गावातील पुरुष, ज्येष्ठ नागरिक, महिला यांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. S News Maharashtra, Rajesh Kamble, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष, अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक साक्षरता मंच, ज्येष्ठ नागरिकांचे जीवनगौरव अभियान. आज आपल्या कार्वे गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या महिला आणि पुरुष दोन्ही संघाची स्थापना करून फार मोठी सभा घेण्यात आली आणि त्याचवेळी आपल्या कार्वे गावच्या बोर्डाची, आपल्या अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक संघाच्या बोर्डाचे उद्घाटन सन्माननीय सरपंच साहेब, डेप्युटी सरपंच साहेब आणि आपल्या संघटनेच्या अध्यक्षा, तालुका अध्यक्षा यांच्या हस्ते बोर्डाचे उद्घाटन झाले आणि पुढील कामास त्यांनी वाटचाल केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.